तुळशी फुला फुला
वाऱ्यामधी डुला
देवधनी तू. अशा
योगायती तशा योगायती तू.
रामधनी
अन दीदी दीदी चला दीदी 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 दीदी.
तुळशीमधी डुल वार तुळशी.
तुळशी फुला फुला
वाऱ्यामधी डुल रामधनी तू. अशा योगायती तशा योगायती देवधनी तू. अन दीदी दीदी चला दीदी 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 दीदी.
तुळशी फुलं फुलं वार डुल डुल रामधनी तू. अशा योगायती तशा योगायती दी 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 दी.
देवनी बाजार करील या काय हरकत नाही. भाऊ हिन्याता देवधराची तयारी झाली.
झाली.
अरे बाळ बोल बोल, अरे बोल बोल देवधनी तू. अशा योगायती तशा योगायती देवर दीदी. सती योगामधी सती योगामधी रामधनी तू. हर दीदी दीदी चला दीदी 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 दीदी. अशी लिहा ना तुम्ही. देवनी थोमगाडी दिला.
दिला.
आता मजा मम्म्या होतात.
होतात.
तशी बी थोमगाडी देतात.
दिला.
साधे शौरी विचार करण्यात.
करल्या.
भयाची विचार परी हो.
करल्या.
हवा त्या मापिलुक्याची कशा आता तो आपला नावना दरबारला.
हा.
थोमगाडी दिनात.
दिला.
दोन तीन वर नाचना पडना.
पडला.
सोंगा काढता.
काढता.
तर तुला सांगू ना.
हा.
आवडी कशी मजा व्हायला लागी.
जेवायला लागी.
अशा बाया बोल, अहो बाया बोल रामधनी तू. हर दीदी दीदी चला दीदी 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 दीदी.
अशा बाया बोल, अशा बाया बोल रामधनी तू. अना दीदी दीदी, अना दीदी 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 दीदी.
परी व.
हा.
माया गोट सांगू.
सांगू.
आता अशा करा.
हा.
कंता सतवा देश करा बरं.
कर.
त्यांना सतवाल्याला थोंप जाऊ.
जाऊ.
आणि थोंप जायचे सतवाले चला तर.
लेव. हा.
डालख्या लया.
लेया.
डालखा साम.
हा.
लाकडा मोडा.
मोडा.
मावना मोठला मोठला बोंबला बनवा.
बनवा.
आणि भोटीन बनू.
बनू.
इकाला जाऊ जाऊ, आहो जाऊ जाऊ रामधनी तू.
अहो दीदी दीदी, अहो दीदी दीदी, दीदी दीदी.
इकाल जाऊ जाऊ, इकाल जाऊ जाऊ, रामधनी तू. अना दीदी दीदी, अना दीदी दीदी, अना
दीदी दीदी. हापी बमला इकाला जाव.
जाऊ.
खरा सत्य यजमान पाळणा होवात.
होवा.
आगडा सुद्धा येऊ द्याव नाही.
नाही.
अशी काळशावर बोल, अहो बोल बोल माई तू. अशा योगामधी, तशा योगामधी देवर तू.
काळशावर बोल,
काळशावर बोल,
रामधनी तू. अना दीदी दीदी, अना दीदी दीदी, रामधनी तू.
अशा करी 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 सनी भाऊ ह्या जंगलमध्ये निघण्यात.
निघल्या.
हरिणी पुरी साचा नारी काळ शहर, फुला शहर, गेंदा शहर, दुधा शहर.
शहर.
गेंदा शहर.
शहर.
अरे हिची मावा मोडा, अहो मावा मोडा, रामधनी तू. अशा योगायती, तशा योगायती, देवर तू. हना दीदी दीदी, चला दीदी दीदी, दीदी दीदी.
यशी मावा मोडा,
यशी मावा मोडा, रामधनी तू.
अशा योगायती,
अशा योगायती,
दीदी दीदी.
बो आता ज्या भोटी बनल्यात.
बनल्या.
ते भोटीची बोंबला भरात.
भरला.
आणि जंगलमध्ये उतरी सनी.
हा.
बया.
हो.
हाता अठा डोरक्यानी बार धरेल.
धरेल.
थोम काढेल.
हो.
अंगणमा साजवेल सुजवेल.
हो.
चला पहिला नंबर तट.
तट.
अशी बोल बोल भाऊ बोल बोल रामधनी तू. अशा योगामधी, तशा योगामधी देवधनी तू.
अना दिग
दीदी, चला दिग दीदी, दीदी दीदी. वा, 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 भाऊ.
हा.
अशा प्रकारे गोष्टी घडण्यात. राजमाता होती. आता त्या विषयाचा विचार करा. दलखा भरी जनी.
हा.
रे भाऊ.
हा.
जनी देव धरावा त्यांनी उपासला बंबला लिव न्याव.
लेवा.
बंबला तर टाकण्या उपासला, उपास सोडाला.
हा.
बंबला इकाला वन्या, भाऊ इकाला वन्या, रामधनी तू. अहो दीदी दीदी, चला दीदी दीदी, दीदी दीदी.
बमला इकाला वन्या, बमला इकाला वन्या, रामधनी तू. अना दीदी दीदी,
अना दीदी दीदी
अन रामधनी.
अरे अरे भाऊ, मचा मम्याच्या ऐकिली जात. भाऊ.
हा.
ये रे, ये रे, ये रे.
ये.
दोन रोज मग टोकळा नासाय ग्या.
ये.
आपी बोंबला लेवाचा राहणार नाही.
नाही.
बोंबला तर आपी चाखण्या करू.
करू.
नाचू कुदू.
कुदू.
आणि त्या साल उपास फेडू.
फेडू.
अशा बोले बोले, अहो बोले बोले देवधनी तू. हा योगामधी, अशा योगामधी देवन तू. हन दीदी दीदी, चला दीदी दीदी. सती रा योगामधी चाल र चालनी.
सती रे योगामधी
चाल र चालनी.
सती नार योगामधी चाल र चालनी.
सती रे योगामधी चाल र चालनी.
काय र सांगू भाऊ गुणाच्या गोष्टीनी.
काय रे सांगू भाऊ गुणाच्या.
सांगू भाऊ गुणाच्या गोष्टीनी. धीर व धीर धीर दिदी दी दिदी.
काय रे सांगू भाऊ गुणाच्या गोष्टीनी. धीर व धीर र देवा धीर दी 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 दी.
आता भाऊ कर्मात गोष्ट काय झाल्या? हो, आता मचा मम्यानी बार धरा.
धरला.
उन्हाबाणी.
हो.
आता त्या खळीमा गयात.
गेले.
उन्हाबा सांगा, कोण काय ऐकणार उन्हात, कोण कोणच तुम्ही?
कोण?
तर भाऊ.
हा.
मानवी लोकनी बार धरा.
धरा.
तर आम्ही भोयटनी व्हायचं.
वैज.
तर ते झाला ना.
हा.
उपास बोंबला लागता.
लागता.
बनी काला वन्याव.
वन्याव.
काय हा? बोंबला लागता.
हा.
जवळ उन्हाबाणी जगारा काढा. हा, आणि त्या भोयटी झाला खदाडी लिला बाबू, खदाडी लिलानी.
खदाडी लिल्या भाऊ, खदाडी लिल्यानी.
खदाडी लिल्या भाऊ, खदाडी लिल्यानी.
खदाडी लिल्या भाऊ, खदाडी लिल्यानी.
भोटीन कशा वया पळव पळनी.
दिगना दिग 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 दी दिग दी.
भोटीन पळायला लाग्यात त्या बिनी.
दिगना दिग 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 दी दिग दी.
वा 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 भाऊ, हिला ते गोष्ट आवडलेली नाही. भोटी चला खदाडी लिदा. हा, आणि आता त्या सांगायला बया, हवडा कशा कडक डोक्या, त्याला इसडपाणी चालवा. सोकसा कशी करणार नाही त्यांनी, रांगणं सुद्धा पाऊल टाकू देत नाही.
अशा नर बोलायला लागा र तो भिनी.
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 काय र सांगू भाऊ गुणाच्या गोटीनी.
दिग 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 दी दिग दी.
काय र सांगू भाऊ गुणाच्या गोटीनी.
दिग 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 दी दिग दी.
अशा करेसने त्या भोयटी होत्या त्या कशा निघण्यात भाऊ. आता त्या कठ गयात ह्या फांगळवाडीला बाई निघून गेल्या, बाई गेल्या गडी व चला दिग व दी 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 धीरा धीरा व चला दिग व. व फांगळवाडीला गेल्या बाई गेल्या गड्या व चला दिग व दी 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 धीरा धीरा व.
चला धीरा धीरा दी.
त्या बाया गया आता कशा त्या एक बम ठोकत्या चालण्यात.
चालल्या.
होबी गल्ली मध्ये गर गर फिरत्या.
फिरत्या.
मजा मम्या सांगायला लागात.
लागा.
नारा भाऊ काय ऐकणार उन्हात?
हा.
तर काय झालं काय झालं त्याला बाहेर गेली ऐक बाळ नाही तर ना.
हा.
हा पण आता उपास लागतीलच.
लागतील.
जी तवात ती बहीण.
हा.
काय काल उन्हात?
वन्यास.
अरे बरे बमला बमला रे.
बमला.
उपासला.
उपासला.
मानवी लोक नाही आता ते कथा तशी थोमगाडात तर त्याला बोंबलाच उपास लागता.
गाडा. लागता.
अशा बोला लगा भाऊ लगा गड्या रे, चला
धीर धीर हो चला धीर धीर दी.
अरे अशा बोलायला लाग्यात बाई लाग्यात गडी व चला धीर व दी दी दी
धीर धीर हो चला धीर धीर दी.
उपासला भाऊ बोबल्या किलो किलो 2-2 किलो मोजण्या लावा.
लावा.
बाया गद गद हसत.
हसत.
सोद्या साला समजत नाही भाऊ नाही गड्या व चला धीर व दी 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 धीरा धीरा व.
चला धीर धीर दी.
हर यसाला समजत नाही भाऊ नाही गड्या र चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर धीर दी.
अशा प्रकारे गोष्टी घडल्या.
घडल्या.
काय भगवानची करणी होती.
झाले.
भाऊ.
हा.
त्या बोटीन होत्यात.
होत्या.
बोंबला मोजी दिन्यात.
दिन्या.
हसत्या तोंड मोडत्यात त्या भाऊ.
हो.
अरे घरा रस्ताना धर बाबू धर गड्या र चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर ना धीर दी.
हे वा बया चाले वा चाले बाई, झालं गडी व चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
भाऊ.
हा.
पक्का उपास पाळू.
पाळू.
आणि बोंबला खाऊन बोंबलाचा उपास फेडू.
फेडू.
पण ना उन्हाना पुढं आपला पलंग पाहिजे.
हा. पुढं पाहिजे.
आई ढोर भाऊ त्याच्या आता पलंग टाकायला निघणार अरे भाऊ संग नालीला भाऊ लीला गड्या र चला धीर व
लागला.
धीर दी दी. धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
भाऊ संग नालीला भाऊ लीला गड्या र चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
अरे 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 भाऊ.
हा.
आता कशा त्या त्या सांगायला लाग्यात.
लाग्यात.
बठा जागा जायचा.
जायचा.
डोरक्याने घर जाशा नको.
नको.
भलता कडक.
कडक.
डंगारा थवी सुद्धा दिल.
दिल.
साते चौरी झाला सांगायला तट जावं ना कामच नाही.
कामच नाही.
नेपा ते ना कशा चाल.
हा.
आणि त्या खावड्या.
खावड्या.
मशान मोम्या.
मोम्या.
कटवा उठा त्या कटवाय.
कटवाय.
याची बाप थकीन नेपा पळणार नाही.
नाही.
आणि गड बी जिंकायणार नाही.
नाही.
देव बोल रे बोल भाऊ बोला गड्या र चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर व धीर दी दी.
अशा बोल रे बोल भाऊ बोला गड्या र चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर व धीर दी दी.
अशा प्रकारे गोष्टी घडण्यात.
घडल्या.
भाऊ.
हा.
आता चोख्यारा वाढणार लायात.
लाग्या.
ह्या बी चोखारा वाडी लिहिण्यात.
लिहिला.
आणि थोम उपटी लिहिता.
लिहिला.
निशान आत्मधरी.
धरले.
जेनी त्यांनी पाटीला लोक.
हो.
लागी गेला रा गेला भाऊ गेला गड्या र चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
अरे जना तेना जावाला लागा भाऊ लागा गड्या र चला धीर व दी दी दी.
धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
खामा दुरुला जाता कशा निघी ग्यात.
गेला.
जायचं खड्या पुड्या धवाय ग्यात.
लाया.
आता पलंगा टाकानी तयारी वहिनी.
वाहिनी.
तेवढा माझा.
हा.
देव बोल र बोल भाऊ.
बोला
भाऊ र चला धीर व धीर दी दी. धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
मच्छा मम्या सांगता.
सांगता.
आपला आता पाणीवाला उन्हा बाळ तोच खरा निघेल.
उनाबा. हा.
आता त्याने काय करा?
हा. करला.
आता हो मशान मम्या सांगत.
सांगा.
पलगा मामना पुढं.
पुढं.
पलगा टाकायला ग्या तेवढा मग जशा आता वरान झुळकुनी.
वनी.
जशा उचली टाकात.
टाका.
कडामधी देवसाला फेकून दिला भाऊ.
दिला.
गजार चला धीर व धीर दीदी, धीर धीर हो चला धीर व धीर दीदी.
पर्या देवसाला फेकून दिला भाऊ.
दिला गजार चला धीर व धीर दीदी, धीर धीर हो चला धीर व धीर दीदी.
फेकून दिला कळा कळा मजार.
हा.
हो ना सांगायला त्यांनी महिना गमत होईनी.
येनी.
एक गावना आणि एक शिवना.
सोडना.
त्या साला उचलून टाकी दिला.
दिला.
पण त्याचा नेबी तशा होवा.
वा वा.
म्हणजे देव चुकना.
चुकना.
देव बोला रा बोला भाऊ.
बोल भाऊ र चला धीर व धीर दीदी, धीर धीर हो चला धीर व धीर दीदी.
पर्या देवनी करणी जई भाऊ. जई गजर
चला धीर व धीर दीदी, धीर धीर हो चला धीर ना धीर दीदी.
अशा करताना कशा भाऊ?
हो.
हा वाढणे आता कशा करा?
हा.
आता त्यांनी आता बरोबर तुला कशा लावेल होत्या.
होत्या.
त्यांनी माग काळ शहर बाजारी होती.
होती.
चुकू दिलेलं नाही.
नाही.
पोगा बांधलेली ना.
लिला.
दारपा उभा राहिला.
राहिला.
वारा वाळ ना लावा भाऊ. लावा गजार
चला धीर व धीर दीदी, धीर धीर हो चला धीर ना धीर दीदी.
अरे वारा वाळ ना लावा भाऊ. लावा गजार
चला धीर ना धीर दीदी, धीर धीर हो चला धीर ना धीर दीदी.
वारा वाळे जाता कशा त्या बारान भांदी टाका.
लाला.
आणि तिने आता काय करा?
हा.
तो आता घाबरला.
हो.
मामा झाला तर हेलपटी दितात.
दिला.
माता पोसला पासला बाळ.
हा.
आता हिंमत लागत नाही.
नाही.
भाऊ.
हा.
त्यांनी तो आता त्या ढोलक्या ढोलक्याची आता पोहू होती.
होती.
वर चढाईली ग्या.
हो.
नारळ ठोकी दिला.
दिला.
आणि देव उतरी वन.
वना.
देव उतरी वन भाऊ.
वना भाऊ र चला धीर व धीर दीदी, धीर धीर हो चला धीर व धीर दीदी.
अरे देव उतरी वन भाऊ.
वना भाऊ र चला धीर व धीर दीदी, धीर धीर हो चला धीर व धीर दीदी.
अशा करी सरी तो उतरी वना.
वना.
तेवढा मग आता भंडारा व्हायला, थापना व्हायला तयारी होईनी.
वैनी.
तो हा आता गाव म्हणा तो काहीतरी एक माणूस होता.
होता.
तो सांगायला लागा, अरे तो उन्हाने तो उतारी लई.
लई.
आणि तो आता थापण्या कर.
कर.
तो ह्या तर कडा मग पडात.
कडा.
अशी योगाला झालं भाऊ.
चल भाऊ र चला धीर ना धीर दी दी. धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
अशा देव विचार कर
भाऊ. कर भाऊ र चला धीर ना धीर दी दी. धीर धीर हो चला धीर ना धीर दी दी.
जती योगा मादी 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 दी. हाव धीर दी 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 दी.